बरं का, आज माझ्या बेस्ट फ्रेंडचा बर्थडे आहे आणि ह्या मॅडमनी तर सांगितलंच नाही की आज मी बर्थडेची पार्टी देणार आहे. आणि मग काय, हे अचानक असं केक बनवणं परत एकदा माझ्या नशिबी आलं. चला, मैत्रीण म्हणजे ही माझी इतकी जवळची मैत्रीण आहे ना, आणि बऱ्याचदा माझ्या डोक्याला ताप पण आहे बरं का. कधी कधी भांडतो, कधी कधी रुसतो आणि तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना, हे असं काही आमचं दोघींचं गणित असतं. बरं, कितीही झालं ना शेवटी तीच म्हणते, चल ना ग स्वाती, जाऊ कुठेतरी खायला, फिरून येऊ, भटकून येऊ. अशी म्हणजे ही मैत्रीण म्हणजे अशी आहे ना माझी, जसं माझ्या आयुष्यामध्ये वडापावशिवाय चटणी म्हटलं ना तरी चालेल. तर तिच्यासाठी हा असा स्पेशल केक तर मी नक्कीच बनवणार. अगदी घाईघाईत मी हा केक बनवून नेलाय बरं का. एकदम गरम गरम केक कोणी खातं का? असू द्या, कितीही केलं, शुगर जरी कमी असली ना की आमच्या मैत्रीची गोडी आहे ना ती खूप जास्त आहे. मग काय, मी माझ्या मैत्रिणीसाठी केक बनवून नेते म्हटल्यानंतर माझी मुलगी पण म्हटली की मी पण माझ्या मैत्रिणींसाठी केक बनवते ना मम्मी, चल मग काय, तुझी मैत्रीण माझी मैत्रीण. बनवले असे दोघींसाठी वेगवेगळे केक. आणि ह्या केकची पण तुम्हाला रेसिपी हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर अशा पद्धतीने हे छान 2 टीन तयार झाले. पटकन एकीकडे बेक करायला ठेवले. तेवढ्यात मी माझं स्वतःच आवरून घेतलं. फक्त घड्याळामध्ये अर्धा तास राहिला होता तिच्या पार्टीला जाण्यासाठी. मग काय, हे पटापट कट केले केक. खूप ह्याला डेकोरेशन करत बसलं नाही. डेकोरेशन काय ते नावाला असतं. ह्या केकमधील जी भावना असते ना ती मेन महत्वाची असते. चला, कसाही असे ना माझ्या मैत्रिणीला हा केक आवडणार हे मात्र नक्की आहे. तर अशा पद्धतीने मी पटकन त्याचे 2 स्लाइस केले. मध्ये मस्त असं चॉकलेटचं गनाश घालून घेतलं. परत होता त्याचा वरचा पार्ट त्यामध्ये ठेवून दिला. हा केक पॅकिंग करून तयार झाला. मी रेडी झाले घेऊन जायला. लगेचच बघा माझ्या मुलीने पण स्वतःच्या मित्रमैत्रिणींसाठी पण त्यांच्या नावाने इतके सारे पीसेस करून ठेवले. आता बघा हे इतके सुंदर दिसत आहेत ना की खाऊशी पण वाटत नाही. तरी पण बघा एकदम सुपर सॉफ्ट स्पॉन्जी असा हा मस्त केक तयार झाला. आणि हा पण केक बघा आता डब्यामध्ये पॅक झाला. चला, आवडला का मिनी व्लॉग? कमेंट करून नक्की सांगा.